आपण सातत्याने या जगामध्ये सगळ्या गोष्टी जज करत असतो की या दोन अग्नींमध्ये फरक काय, या दोन्ही प्रेतांना लाभलेल्या लाकडांमध्ये फरक काय, या दोन्ही प्रेतांना अंतिम यात्रेला आल्यानंतर आता सोबत कोणी आहे का? आपले सगळे भेद त्या अंतिम क्षणी त्या स्मशानभूमीत गळून पडणार आहेत. आजचा जो विषय आहे तो आहे माणसाचा भेदभाव करण्याचा स्वभाव. आपण सातत्याने या जगामध्ये सगळ्या गोष्टी जज करत असतो आणि त्या जज करण्यामध्ये एक महत्वाचा हिस्सा आहे तो सारखा तुलना करण्याचा. आणि ही तुलना केल्यामुळे आपल्याला कोण समाधान मिळतं, त्याची काय महती वर्णू, ती काय तुम्हाला सांगू. श्रीमंत गरीब, उच्च नीच, राजा रंक अर्थात भिकारी. आपण पैशावरून लोकांना क्लासिफाय करतो, स्वभावांवरून लोकांना क्लासिफाय करतो, आपण व्यवसायावरून लोकांना क्लासिफाय करतो, आपण समाजाच्या प्रतिष्ठेवरून लोकांना क्लासिफाय करतो. आपण लोकांना सातत्याने भेदाभेदामध्ये विभागतो आणि आपले जजमेंट्स घेऊन आपण मोकळे होतो. स्वामी मूर्छितानंद एकदा सकाळी उठून ठरवतात की मी स्मशानात जाऊन बसेन. ते स्मशानात जाऊन बसतात. आजकाल स्मशानामध्ये जसं स्पोर्ट्स स्टेडियममध्ये चेअरची अरेंजमेंट असते की नाही, तशी बसायची अरेंजमेंट असते बरं का आलेल्या लोकांना. तर हे एका ठिकाणी जाऊन बसतात शांतपणे. त्यांचं फक्त कार्य आहे स्वामी मूर्छितानंदांचं निरीक्षण करणं. पहिली प्रेतयात्रा येते. अतिशय लखलखीत, अतिशय चमचमीत, अतिशय श्रीमंत घराण्यातला कदाचित तो माणूस असावा, कारण सगळे लोक अत्यंत पॉश कपड्यांमध्ये असतात. त्याला चितेवर ठेवल्या जातं, सगळे क्रिया होते, अग्नी चितेची पेटते. भला मोठा आलेला समुदाय शोकसभा घेतो आणि मग हळूच सगळे लोक त्या स्मशानभूमीतनं निघून जातात.
मग एक तासाभराने दुसरी प्रेतयात्रा येते. यावेळेस त्या प्रेतासोबत फक्त 4 लोक असतात, तेही अत्यंत दरिद्र अवस्थेत, फाटक्या तुटक्या कपड्यांमध्ये असतात. आणि तो मनुष्य त्याला चितेवर ठेवल्या जातं, त्याला अग्नी दिल्या जाते आणि हे 4 लोक ताबडतोब तिथून निघून जातात. स्वामी मूर्छिदानंद टक लावून दोन्ही प्रेतांकडे, दोन्ही अग्नींकडे पाहत असतात. त्यांच्या मनात विचार येतो की या दोन अग्नींमध्ये फरक काय? या दोन्ही प्रेतांना लाभलेल्या लाकडांमध्ये फरक काय? या दोन्ही प्रेतांना अंतिम यात्रेला आल्यानंतर आता सोबत कोणी आहे का? कोणीच नाही. यांची उद्या राख होईल किंवा थोड्या वेळाने राख होईल, तेव्हा त्या राखेमध्ये तरी काय अंतर असणार आहे? स्वामी मूर्छितानंदांच्या मनात हे विचार चालू असतानाच एक जण येतो आणि त्यांना विचारतो की स्वामीजी, एवढं टक लावून तुम्ही या चितेंकडे का बरं बघताय? तर स्वामी मूर्छिदानंद म्हणतात की आजतागायत जो भेद मी करत आलेलो आहे तो भेद मी का करतो आहे हे कळण्यासाठी एका क्षणाची शुद्ध मला आज ईश्वराने दिली. तो माणूस म्हणतो ते ठीक आहे, पण तुम्ही काय ऑब्झर्वेशन काय केलं? तर तो म्हणतो की दोन्ही चितेच्या आगीत फरक नाही, दोन्ही चिता ज्या लाकडांवर त्या लाकडांवर मध्येही काही फरक नाही, दोन्ही चितेंच्या राखेमध्ये उद्या काही फरक पडत नाही, परंतु मनुष्य जिवंत असताना श्रीमंत आणि गरीब हा भेदभाव करत करत एकाला मात्र सगळं सुख समाधान शांती अति साधनांची मुबलकता देतो आणि एकाला मात्र अत्यंत जिकरीचं कठीण अवघड आयुष्य देतो. हे असं का बरं असेल? तर तो मनुष्य म्हणतो, स्वामी, आपापल्या कर्माची फळं जरी असली, जीवन वेगवेगळं जरी असलं तरी जीवनाचा अंत आणि ही यात्रा अशाच पद्धतीने सगळ्या लोकांची जाणार असं तुम्हाला वाटतं का? तर स्वामी म्हणतात की राख जर का प्रत्येकाची सेम असेल तर हे निश्चित आहे की या भेदाभेदाला काही अर्थ नाही.
तर आज आपल्या स्वामींना, स्वामी मूर्छितानंदांना एक क्षणाकरता त्यांची मूर्छा हरवून शुद्ध आलेली आहे. या स्वामी मूर्छितानंदांच्या ऑब्झर्वेशनला आपण सगळेजण जर आपल्या आयुष्याशी रिलेट करू शकलो तर आपल्यालाही लक्षात येईल की खरंच आपले सगळे भेद त्या अंतिम क्षणी त्या स्मशानभूमीत गळून पडणार आहेत. यातनं आपल्याला शिकण्यासारखं हेच आहे की सर्व सम, सर्व धर्म सम, सर्व मनुष्य सम, प्रेम, करुणा, अनुकंपा याच सोबत जर का माणसाला शुद्धीवर राहून वर्तमानामध्ये मनातले हे भेद घालवता आले तर आयुष्य खरंच खूप सोपं, सफल आणि संपूर्ण जगता येईल.